शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय.
भाऊसाहेब, मागे सरका थोडं. अशोक भाऊ, मागे या. अशोक भाऊ, तुम्ही पण मागे या ना. ते अधिकाऱ्यांशी बोलायचं आपल्याला. मागे सर, मागे सरका तुम्ही. तुम्ही मागे सरका आणि
एक मिनिट आता शांत राहा.
थांबा 2 मिनिटं. सर, ऐका. एक मिनिट सर. माझी विनंती अशी आहे आपल्याला, अधिकारी समोर आहे, कलेक्टरशी बोलून आपल्याला एक एक प्रश्न सोडवायचा. मागे
जळगावमध्ये शेतकरी जनाक्रोश मोर्चाचे निवेदन घेण्यासाठी जळगाव जिल्हाधिकारी बाहेर न आल्याने बच्चू कडू आक्रमक. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर पोलिसांनी अडवले, मात्र बच्चू कडूंनी जिल्हाधिकारी कार्यालयाचे गेट उघडवून केला जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश. बच्चू कडूंनी आक्रमक भूमिका घेतल्याने जिल्हाधिकारी कार्यालयात काही काळ गोंधळाचे वातावरण. बच्चू कडू यांच्यासह विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी यांच्या सर्व शेतकऱ्यांनी केला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात प्रवेश. जिल्हाधिकारी निवेदन घेण्यासाठी का येऊ शकत नाही? बच्चू कडू यांनी जिल्हाधिकाऱ्यांना विचारला जाब.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.